आगळ्या वेगळ्या नामकरण सोहळ्याने वेधले लक्ष. हरिनामाच्या गजराने दुमदुमलाय सोहळा, जणू अवतरले पंढरपूर.
नेमकी नामकरण सोहळ्याची थीम जी आहे ती वारकरी आहे, कारण कुठेतरी जी आपली संस्कृती आहे ती लोप पावत आहे. ती संस्कृती सगळ्यांना जतन करता यावी आणि एक कुठेतरी आदर्श जावा की अशा पद्धतीचं सुद्धा नामकरण करता येईल. त्यासाठी मी आज माझ्या बाळाचं नामकरण हे वारकरी थीम म्हणजेच पंढरपूर पूर्ण इथे अवतरलं अशासारखं ते करणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचं नाव सुद्धा युनिक आहे. संस्कृती सगळ्यांना जतन करून दिली आणि त्या लहान बाळावर सुद्धा ते संस्कार आतापासून जर रुजवत गेलं, ते संस्कार त्याला भविष्यात कामी येईल. आणि यासाठी मी हे नामकरण जे आहे ते पंढरपूर म्हणजेच इथे अवतरलं या गोष्टीला अवसरून हे नामकरण मी इथे केलेलं.
आगळ्या वेगळ्या नामकरण सोहळ्याने अवघे पंढरपूर अवतरले असा भास या सोहळ्यात दिसून आलाय. आज ढोक कुटुंबियांच्या घरी नामकरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची थीम आयोजित करण्यात आली होती. यामध्ये हरिभक्त परायण गुजरकर महाराज यांच्या टीमने अतिशय सुंदर असा हरिपाठ गाऊन सर्वांची मने जिंकली. त्याचबरोबर जणू पंढरपूरच वर्धेत अवतरले की काय असा भास काही वेळेसाठी झाला. यामागील उद्देश एकच, आपली रूढी परंपरा आतापासूनच जर आपण लहान मुलांमध्ये दिली तर ते जोपासतील. यासाठी सौ प्राजक्ता देवेंद्र रंदळे यांनी हे नियोजन केले होते. जनसंग्राम न्यूज, वर्धा.